नमस्कार मंडळी, समृद्धी ठीक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया मासे कसे फ्राय केले जातात चुलीवर आणि त्याची ग्रेव्ही आणि कालवण. मच्छीचं कालवण आपण सार बोलतो गावच्या ठिकाणी, ते बघूयात कसं सोप्या पद्धतीत बनतं ते. मच्छी घेतली आहे. काय मच्छीचं नाव? बोय ना? बोय. बोय काय आहे काय म्हणतात गावात?
गुंजवली.
गुंजवली, गावाला गुंजवली बोलतात. ती बोय आहे. बोय घेतली आहे. त्याच्यासाठी मसाला बनवते. टमाटर आहे, लसूण आहे, खोबरं आहे आणि चिंच आहे, तिरफळ आहे आणि धने आहेत, तिखट मसाला आहे आणि कोथिंबीर आहे. हे सगळं मिक्सरला वाटणार आहे. मच्छी घेतली आहे, आता ती कशी साफ करायची ती दाखवते. अशी मच्छी साफ करते आई माझी. बोय.
नरमच आहे. मीठ लावून ठेवू बाबा.
असे तुकडे करते छोटे छोटे. मच्छी साफ होते, बोय मच्छी. बघा अशी मच्छी साफ झाली आहे, धुवून बिवून स्वच्छ. मच्छी थोडी नरम होती, बर्फातली होती, म्हणून मीठ लावून थोडं 10 मिनटं ठेवायचं. हा बघा असा मसाला रेडी आहे. मिक्सरला फिरवला बारीक असा. फोडणी न देता हे असं मच्छी शिजवणार आहे. त्याच्यात मीठ टाकलं आहे थोडं. मसाला तो वाटप केलेला मिक्सरला लावलेला मसाला आणि थोडंसं मीठ आणि मच्छी टाकली. डायरेक्ट शिजवणार. ही आता मच्छी शिजते गॅसवर. विदाऊट फोडणीची मच्छी छान लागते. मच्छी शिजत आली आहे. हे बघा छान असा कलर पण आला आहे. आईच्या हातची मच्छी आहे. आता आपण कालवण बघूया. कालवणाला पण सेम मसाला वापरला आहे जो मच्छीच्या ग्रेव्हीला वापरला आहे तो. त्याच्यात फक्त मीठ ॲड केलं आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं मीठ ॲड करा तुम्ही. छान असं याला पण कलर आला आहे. ही बघा मच्छी शिजली आहे आता.
आता आपण खाऊया भाकरीसोबत गरम गरम भाकरी, गरम गरम मच्छी, मच्छीचा सार. ते आहे मच्छीचं सार, मच्छीचं कालवण. सेम मसाला टाकलाय त्याच्यामध्ये, विदाऊट फोडणीचा कालवण आहे. ते शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. ही मच्छी आहे. चला तर मंडळी, नाश्ता करू. गरम भाकरी, गरम मच्छी आहे. छान असा कलर पण आला आहे, बघू शकता. गावच्या ठिकाणी हा असाच नाश्ता असतो, नेहरी बोलतात गावाला.
जे पेडी काटेरी मच्छी आहे, अशी आई साफ करते. काटे असतात त्याला जास्त, पण टेस्टी लागते ती मच्छी. ही साफ केली आहे आणि ही साफ करते. कोंबडी बघा कशी आवाज करतायत.
आता आपण बघूयात चुलीवर मच्छी फ्राय कशी केली जाते एकदम सोप्या पद्धतीत.
भाजतंय ती.
फ्राय.
भाजतोय. ह्याची ना परवा तर.
फ्राय करतं.
परवा परवा होईत ना, उद्या असं खाणार कोणा?
ही बघा मच्छी झाली साफ करून. ही बघा अशी मच्छी साफ करून झाली. आता मीठ आणि हळद लावून ठेवूया.
हे बघा, असं मीठ, हळद आणि कोकम छान असं लावून ठेवायचं. अर्धा तास तरी ठेवायचं लावून, नंतर मच्छी फ्राय करायला घ्यायची.
आता मच्छीसाठी रेडी आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी काय रवा आहे, तिखट मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये. असं मच्छीला लावून घ्यायचं. आणि असं फ्राय करायचं. चुलीवरची मच्छी फ्राय. ताजी.
हे बघा, ताट रेडी आहे. मच्छी फ्राय, मच्छीची ग्रेव्ही, मच्छीची आमटी. मंडळी, कशी वाटली मच्छी फ्राय आणि मच्छीची ग्रेव्ही कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.